जेव्हा एकत्रित कुटुंबाच्या काही मालमत्ता असतात आणि त्या मालमत्तांमधला आपापला हक्क, हिस्सा किंवा क्षेत्रफळ स्वतंत्र करून घ्यायचं असतं, तेव्हा खरं म्हणजे त्याच्याकरता रितसर विभाजन किंवा वाटणीपत्र वगैरे करणं आवश्यक असतं. मात्र वास्तवात दरवेळेला असं विभाजन, वाटणीपत्र किंवा तत्सम रितसर काही गोष्ट केली जाईलच याची खात्री नसते. काही वेळेला त्याच्याकरता कौटुंबीक व्यवस्थापत्र किंवा फॅमिली अरेंजमेंट deed या स्वरूपाचे कागद सुद्धा केले जातात आणि या कागदपत्रांना कायदेशीर अधिकार आहे किंवा कायदेशीर दर्जा आहे असे अनेक न्यायालयांनी अनेक निकाल दिलेले आहेत. पण याच्या संदर्भात नव्याने एक प्रश्न उद्भवला होता, तो म्हणजे फॅमिली अरेंजमेंट deed किंवा कौटुंबिक व्यवस्थापत्राद्वारे जर मालमत्ता मिळाली तर ती मालमत्ता वडिलोपार्जित ठरते का स्वकष्टार्जित ठरते, असा प्रश्न उच्च न्यायालयामध्ये उद्भवला होता. हे प्रकरण आहे दिल्ली उच्च न्यायालयाचं. कौटुंबिक व्यवस्थापत्राने मालमत्ता मिळाली, त्याचे व्यवहार झाले, त्याला आव्हान देण्यात आलं आणि त्या आव्हानामध्ये सगळा त्या आव्हानाचा पाया असा होता की या मालमत्ता कौटुंबिक व्यवस्थापत्राने मिळालेल्या असल्यामुळे वडिलोपार्जित ठरतात. हा दावा अगदी तालुका पातळीला आणि पहिल्या अपिली कोर्टात फेटाळला गेला. त्याच्या विरोधात दिल्ली उच्च न्यायालयामध्ये रितसर अपील दाखल करण्यात आलं आणि त्या अपिलाच्या निकालामध्ये दिल्ली उच्च न्यायालयाने काही सुंदर निरीक्षणं नोंदवलेली आहेत. ती निरीक्षणं आपण प्रत्यक्ष वाचून बघूया. A coparcener is defined as an heir inheriting common ancestral property alongside others. म्हणजे बाकी सहहिस्सेदारांबरोबर वडिलोपार्जित मालमत्ता ज्याला मिळते त्याला कोपार्सनर किंवा सहहिस्सेदार असं म्हणता येतं. Only coparceners can claim ownership interest in ancestral property. आणि वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये हक्क आणि हिस्सा मागायचा अधिकार फक्त आणि फक्त अशा सहहिस्सेदारांनाच आहे. Non coparceners have no ownership rights. If a coparcener is the sole surviving heir, they inherit the entire property. म्हणजे जो सहहिस्सेदार नाहीये त्याला मालमत्तेमध्ये हक्क किंवा हिस्सा मागता येत नाही. काही वेळेला एखाद्या हिश्श्याचा एकटाच सहहिस्सेदार उरला तर ती मालमत्ता त्याची स्वतःची होते, त्यात बाकीच्यांना हक्क मागता येत नाही. In case with multiple coparceners, each heir receives a proportionate share based on the number of coparceners. म्हणजे एकापेक्षा अधिक सहहिस्सेदार असतील तर वंशावळीप्रमाणे त्यांना स्वतंत्र हक्क आणि हिस्सा मिळतो. Conversely, a property obtained through inheritance, whether by way of a will or upon the demise of the property owner, is classified as inherited property. म्हणजे जेव्हा मृत्यूपत्र किंवा मागची पिढी गेल्यानंतर जेव्हा एखादी मालमत्ता त्याला मिळते तेव्हा ती वारशाने मिळालेली मालमत्ता असं त्याला म्हणता येईल.
The inheritor holds exclusive ownership over the said property and is entitled to freely transfer, sell or dispose of it at their discretion. म्हणजे अशा प्रकारे ज्याला मालमत्ता मिळते ती अनिर्बंध प्रकारची असते आणि त्याच्या खरेदी, विक्री, व्यवहार, हस्तांतरण इत्यादी करण्याचं पूर्ण अधिकार आणि स्वातंत्र्य त्या व्यक्तीला असतात. There are no claims based on a birth right, with ownership being governed by the legal owner's directive, will or the applicable succession laws. म्हणजे अशा वेळेला आपण वडिलोपार्जित मालमत्तेची सूत्र लावू शकत नाही जेव्हा ती मालमत्ता मृत्यूपत्र किंवा इतर प्रकारे वारशाने मिळालेली असते. The interest of a legal heir in a inherited property is not established at birth as with ancestral property. म्हणजे वडिलोपार्जित मालमत्तेमधला हक्क आणि हिस्सा हा जन्मसिद्ध असतो, पण वारसाने मिळालेल्या मालमत्तेमधला हक्क आणि हिस्सा हा जन्मसिद्ध नसतो किंवा जन्मावर अवलंबून नसतो. A legal heir can never be disqualified as a successor. म्हणजे एखादा वारस आहे त्याला संभाव्य लाभार्थी किंवा सहहिस्सेदार किंवा मालमत्तेचा धारक म्हणून नाकारता येणार नाही. The property owner holds absolute authority over designating their successor and setting the conditions for succession. म्हणजे ज्याच्याकडे मालमत्ता आहे त्याला ती मालमत्ता कोणाला मिळावी, कोणत्या अटीशर्तींच्या अधीन मिळावी हे ठरवण्याचा पूर्ण अधिकार आहे. It is thus clear from the factual background of the case at hand that the suit property couldn't have been held to be ancestral property, as the same was received by the erstwhile owner by way of a family settlement. म्हणजे प्रस्तुत प्रकरणातला आधीचा जो मालक आहे त्याला ती मालमत्ता कौटुंबीक व्यवस्थापत्र किंवा फॅमिली अरेंजमेंट याद्वारे मिळालेली असल्याने त्याला वडिलोपार्जित मालमत्ता ठरवता येणार नाही. The two brothers divided two equally measuring plots between themselves. Hence, the property couldn't have been said to be dwelt on the father by virtue of being a coparcener in that property. म्हणजे ज्यांना अशी मालमत्ता मिळाली त्यांनी आपसात दोन भाग केले, त्यामुळे त्या भागांमध्ये वारशांचा किंवा वारसा हक्काचा संबंध येणार नाही. The courts below have rightly laid down the distinct position of the suit property from that of an ancestral property. म्हणजे खालच्या सगळ्या न्यायालयांनी सुद्धा ही मालमत्ता वडिलोपार्जित मालमत्ता कशी नाही हे योग्यरित्या विशद केलेलं आहे आणि तसे योग्य निकाल आणि निर्णय दिलेले आहेत.
Therefore, the court doesn't find any error in the decision of the courts below and refrains from interfering with the same. म्हणजे हे सगळं लक्षात घेतला खालच्या न्यायालयांचे जे निकाल आहेत ते योग्यच आहेत, त्यामध्ये हस्तक्षेप करायची आवश्यकता नाही. कौटुंबिक व्यवस्थेने मिळालेली मालमत्ता आणि त्याचा दर्जा याच्या अनुषंगाने हा एक अत्यंत महत्त्वाचा निकाल आहे. कारण कौटुंबिक व्यवस्थेने मिळालेली मालमत्ता वडिलोपार्जित असते का स्वकष्टार्जित असते किंवा वडिलोपार्जित असते का नसते हा प्रश्न अनेक वेळा उद्भवतो आणि त्याच्याबद्दल अनेकांमध्ये अनेक बाबतीत संभ्रम सुद्धा निर्माण झालेला आहे. खरं म्हणजे कायदेशीर याबाबतचं जे तत्व आहे ते अतिशय साधं सोपं आहे. जसं या निकालामध्ये आपण म्हटलं की त्यांनी अँसेस्ट्रल म्हणजे वडिलोपार्जित आणि इनहेरिटेड म्हणजे वारशाने मिळालेली या दोन्ही मालमत्तांमध्ये भेद केलेला आहे. जर एखादी मालमत्ता वडिलोपार्जित असेल तर त्याच्यात सगळ्यांचा जन्मसिद्ध हक्क असतो. पण जेव्हा कौटुंबिक व्यवस्थापत्राने एखाद्याला मालमत्ता मिळते आणि ती तो विकतो किंवा ती त्याच्या पुढे वारशांना मिळते तेव्हा ती वडिलोपार्जित मालमत्ता धरता येत नाही. ती फक्त आणि फक्त इनहेरिटेड म्हणजे त्यांच्यापुरती वारशाने मिळालेली मालमत्ता असते. साहजिकच त्याच्यात त्यांची वंशावळ वगळता जुनं जे एकत्रित कुटुंब होतं त्यांना हक्क किंवा दावा सांगता येणार नाही. कौटुंबिक व्यवस्थापत्र आणि त्याच्या मालकीचं स्वरूप याच्याबद्दलच्या दिल्ली उच्च न्यायालयाच्या नुकत्याच आलेल्या निकालाची आपण थोडक्यात माहिती पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.